ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची पिकं होत्याची नव्हती झाली. आपला उत्पादन खर्च आणि मेहनत वाया गेलेली आहे. पुढची स्वप्न आणि येणाऱ्या उत्पन्नाचा चुराडा झालेला आहे. अशामध्ये आपण जगावं कसा हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. याच्यामध्ये सरकारनं आपत्तीग्रस्तांना दिलासा म्हणून हेक्टरी मदत जाहीर केलेली आहे. ती किती हेक्टरच्या मर्यादेमध्ये आहे आणि किती मदत सरकार करणार आहे. त्याचबरोबर पीकविमा सर्वात महत्वाचा आहे. आता तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसत आहेत. या शेतकऱ्यांना पैकीच्या पैकी पीकविमा मिळाला पाहिजे, शंभर टक्के क्लेम त्यांचा सक्सेस झाला पाहिजे. यासाठी आपण काय केलं पाहिजे हे सुद्धा या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता मी स्क्रीनवर तुम्हाला काही फोटो दाखवतोय. हळदीचे फोटो आहेत, त्यानंतर soybean चे फोटो आहेत, कपाशीचे फोटो आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला स्पष्ट दिसतं आहे की पूर्ण पीक होत्याचं नव्हतं झालेलं आहे. त्यानंतर सरकारनं काय म्हटलंय ते जाणून घेऊयात. तर सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावरनं नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशानं जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी पूर्वी आठ हजार पाचशे रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये जी मदत दिली जायची ती आता प्रति हेक्टर प्रमाणे तेरा हजार सहाशे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दिली जाणार आहे. आता माझा त्या सरकारला प्रश्न आहे की तुम्हाला स्क्रीनवर जे पिकं दिसत आहेत ना, या पिकांचा खतांचा एक डोस हा तेरा ते चौदा हजार रुपयाचा होतो आणि तुम्ही हेक्टरी हेक्टरी बर का हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये देताय. ही शेतकऱ्यांची थट्टा आहे. मुळामध्ये शेतकरी खूप सहन करतो, तुमचं म्हणजे शेतमालाला भाव नसणं या सगळ्या गोष्टीमध्ये तो अडचणी सहन करत तो पीक आणतो आणि या सगळ्यांचे फोटो भरतो. परंतु त्याच्यावर वेळ आली असताना तुम्हाला ही हेक्टरी मर्यादा आणि हेक्टरी जी तुम्ही मदत देताय याचा आकडा वाढवणं गरजेचं आहे. त्यानंतर आता पीकविमा जो आहे, आता ज्या क्षेत्रामध्ये ही अतिवृष्टी झाली ज्या त्या क्षेत्रामध्ये जे पर्जन्यमापक यंत्र आहेत ते अक्षरशः इतका पाऊस पडला की त्या पावसाने ते बंद पडायला पाहिजे होते, इतका पाऊस त्या ठिकाणी झाला. जर स्क्रीनवरचे फोटो जर आपण बघितले तर त्या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्यांना जितका पीक विम्याचा जो क्लेम आहे तो शंभर टक्के सक्सेस व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी पीकविमा अधिकारी तुमच्याकडे आता प्रत्येक शेतकऱ्यांनी तुमचा क्लेम केला असेल, क्लेम करणं खूप गरजेचं असतं. संबंधित मग हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणीचा काही भाग असेल, धाराशिवचा काही भाग असेल, वाशिमचा काही भाग असेल किंवा जालना जालना असेल, तर या सगळ्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी क्लेम करणं गरजेचे आहे. तर ते क्लेम तुम्ही तुमचं नुकसान झाल्यानंतर पण बहात्तर तासाच्या आत केले असतील असं आपण गृहीत धरू. ते क्लेम केल्यानंतर आता तुमच्याकडे जे पोरं येतील पीकविमा कंपनीचे ते तुमच्याकडनं पाचशे हजार रुपये मागतील, तर त्या पोरांना जागीच धरा आणि तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधिकारी कृषी जिल्हा कृषी अधिकारी यांना फोन करा आणि तात्काळ त्यांच्यावर एफ आय आर करा, त्यांना लगेच अटक करा. आणि मुळामध्ये सरकार ज्या ठिकाणी तेरा हजार सहाशे रुपये हेक्टरी मदत द्यायला तयार आहे त्या ठिकाणी पीकविमा कंपनीला सरसगट शेतकऱ्यांना त्यांचा जेवढा प्रीमियम आहे, जेवढा त्यांना क्लेम आहे तो शंभर टक्के सक्सेस करायला पाहिजे आणि ते शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे. आणि त्या ठिकाणी विमा अधिकारी जे येतात, तपासणी करणारे पोरं येतात, ते काय करतात की त्या ठिकाणी बाधित क्षेत्र, त्या बाधित क्षेत्र म्हणजे एकूण क्षेत्र त्यापैकी बाधित क्षेत्र असं घेतात. तर त्यांना तिथं आपण त्या फॉर्मवर लक्ष ठेवायचं, बाधित क्षेत्र पूर्ण घ्यायला लावायचं, कारण की नुकसान पूर्ण झालेलं आहे. तो टाकल सहासष्ट टक्के, सदुसष्ट टक्के, ऐंशी टक्के, त्याला म्हणा शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, फार फार तर नव्याण्णव टक्के टाक, परंतु नुकसान पूर्ण टाकावं लागेल, नाहीतर मग त्या ठिकाणी तुम्हाला आंदोलनाला किंवा रस्त्यावर उतरायला तयार राहावं लागेल. मग हे क्लेम झाल्यानंतर पीक विमा कंपनीच्या विरोधात लढायला सुद्धा आपण सगळ्यांनी सज्ज राहिलं पाहिजे, सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजेत. शेतकरी नेत्याची अपेक्षा ठेवू नका, स्वतःच आता स्वतःमध्ये एक नेता निर्माण करा आणि स्वतःच लढायला शिका, हे खूप गरजेचं आहे. त्यानंतर सरकारनं काय केलेलं आहे माहिती का, की जी समजा शिवार असतं, समजा माझं गाव हिवरा गडलिंग, तर मग इकडचं शिवार तिकडचं शिवार, त्या शिवारांना नावं असतात, मग त्या शिवारावाईच पहिले मदत दिल्या जायची. पण सरकारनं आता काय केलंय की एक शेतकऱ्याचा आटा घेतला जाईल, त्या आटानुसार त्याच्याजवळ जमीन किती आहे, त्याच्यावर पन्नास एकर जर जमीन असेल तर त्याला तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दिलं जायचं, दिलं जाते सध्या, परंतु पहिले शिवारानुसार वेगवेगळं दिलं जायचं, तर तिच्यामध्ये शेतकऱ्यांची हानी होतीये आणि त्या तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त सरकारनं सांगितलेलं आहे. त्यामुळे आता तलाठी असतील, ग्रामसेवक असतील आणि कृषी सहाय्यक असतील, हे जे त्या ठिकाणी सर्वे करतायत, तर यांनी तेहतीस टक्के पेक्षा जास्त किंवा तेहतीस टक्केच टाकू नये, तर त्यांनी शंभर टक्के नुकसान झालं तर शंभर टक्के टाकणं गरजेचे आहे. त्यामुळं त्यांना तेरा हजार सहाशे हेक्टरी मदत मिळणार आहे. जर तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांनी जर तेहतीस टक्के सांग टाकलं तर तेरा हजार सहाशेचे तेहतीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी हे सुद्धा बघणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आता हे तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक यांच्याकडनं हे पूर्ण पंचनामे केले जातील, ते तहसीलला पाठवले जातील, तहसीलकडनं ते पंचनामे कलेक्टरला पाठवले जातील, कलेक्टरकडनं विभागीय आयुक्तांना पाठवले जातील, विभागीय आयुक्तांकडनं राज्य सरकारकडे जातील आणि राज्य सरकारकडनं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही मदत टाकली जाणार आहे. परंतु मी या सगळ्या गोष्टी सांगितल्या, ह्या खूप गरजेच्या आहेत, नाहीतर मग कहा गए कहा नाही, क्या लाय कुछ नाही, अशी शेतकऱ्याची गत झालेली असणार आहे. म्हणजे खूप वाईट आणि विचित्र वाटतं हे जर स्क्रीनवरचे फोटो बघितले तर. म्हणजे सरकार, सुलतान आणि आसमान यांनी सांगावं शेतकऱ्याला त्यांनी जगावं की मरावं, इतकं भयान हे चित्र आपल्या समोर आहे. शेतीमाती संस्कृतीसाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.